नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आता शाळा सुरू झालेल्या आहेत, मुलांची शाळेची गडबड आणि आपली कामांची धावपळ सर्व सर्व सोबतच असते. तर मला दोन मुलं आहेत. माझी मुलगी आरोही जी सहावीला आहे आणि मुलगा पियुष तो यावर्षी पहिलीला गेलेला आहे. तर दोन्ही मुलांचा अभ्यास मी घरीच घेते. अजून आरोही सहावीला गेलेली, पण आजपर्यंतही मी तिची एकदाही ट्युशन लावलेली नाही. फक्त चौथीला असताना तिची एक ते दोन महिन्यासाठी ट्युशन लावलेली, कारण तेव्हा मला मायग्रेनचा खूप जास्त त्रास होत होता, तेव्हा लावली. आणि तेही तिच्या ज्या टीचर आहेत त्या बिमार पडल्या तर बंद केली, तर तेव्हापासून पूर्ण कधीच लावली. आणि फक्त ज्या काही एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटीज असतात त्याचे वगैरे क्लासेस लावते, किंवा आता अबॅकसची तिची सेकंड लेवल झाली तर ते क्लासेस तिला मी लावलेले होते. पण शाळेच्या अभ्यासासाठीची कोणतीही ट्युशन्स किंवा कोणतेही क्लासेस मी तिचे कधीही लावत नाही. आपण मुलांना शाळेत पाठवतो, शाळेत मुलांचे भरपूर पिरियड्स असतात. सकाळचे सात ते दुपारच्या चार पर्यंत मुलांचा वेळ हा शाळेत जातो. शाळेतही ते भरपूर अभ्यास करतात. घरी आल्यावर त्यांना शाळेचा अभ्यास हा असतोच, सोबत आपण त्यांचे ट्युशन्स लावतो, त्यामध्येही त्यांचे दोन तास जातात, सोबत त्याचाही अभ्यास येतोच. मुलांवर अभ्यासाचं खरंच खूप जास्त बर्डन येतं. आता मुलांना शाळेत व्यवस्थित शिकवल्या जातंच, आपल्यासारखा हा काळ राहिलेला नाही आहे. आता बऱ्याच जणांची मुलं ही प्रायव्हेट शाळेत सीबीएसईला किंवा I C S सीला असे आहेतच, आणि स्टेट लेवलच्या शाळा पण खरंच खूप छान आहेत. आणि गव्हर्नमेंट शाळांमध्ये सुद्धा आता खूप वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग केल्या जात आहेत. खूप छान टीचिंग टेक्निक्स यूज करून मुलांना शिकवलं जात आहे. त्यामुळे शाळेतच मुलांना छान शिकवल्या जाते, त्यामुळे त्यांना एक्स्ट्रा ट्युशन लावायची मला तरी काही गरज वाटत नाही. मुलं आपलं ऐकत नाहीत, घरी आई वडिलांचं ऐकत नाहीत, अभ्यास करत नाहीत, म्हणून पालक त्यांना शाळेत सॉरी ट्युशनला घालतात. मुलं शाळेचा अभ्यासही करतात, त्यानंतर ट्युशनला जातात, नंतर ट्युशनचा अभ्यास. मुलांना म्हणजे मोकळा असा वेळ मिळत नाही, आई वडिलांसोबत वेळ घालवायला मिळत नाही आणि सतत अभ्यास अभ्यास करून शेवटी मुलं अभ्यासाला इरिटेट होतात, त्यांना अभ्यासाचा कंटाळा यायला लागतो. त्यामुळे मग मी आधीच ठरवलेलंच की मुलांचे अजिबात ट्युशन्स लावायचे नाहीत. त्यामुळे मी दोघांच्याही ट्युशन लावलेल्या नाहीत. जितका ते घरी अभ्यास करतील तितका त्यांच्याकडून करून घेते. अभ्यास करताना त्यांच्या जवळ बसते. बऱ्याच माझ्या फ्रेंड्स म्हणतात की आमची मुलं आमचं ऐकत नाहीत, घरी अभ्यास करत नाही, म्हणून आम्ही त्यांना ट्युशनला घालतो. पण माझी मुलं माझं ऐकतात, नाही ऐकलं मी रागवते, ओरडते, तरी घरून घरीच करून घेते. त्यामुळे आपण जेव्हा मुलांचा अभ्यास घरी घेतो ना, ते तेवढा वेळ आपण मुलांसोबत बसतो, तेवढा वेळ आपलंही बॉन्डिंग चांगलं होतं आणि आपल्याही लक्षात येतं मुलांचा अभ्यास कुठपर्यंत झालेला आहे, त्यांचे काय प्रॉब्लेम्स आहेत, त्यांना काय कळत नाही आहे. आपण फक्त ट्युशनच्या जर भरोश्यावर राहिलं तर तिथे ते काय करतात काय नाही हे आपल्या लक्षात येत नाही. तर मी मुलांचा अभ्यास कशी घेते हेच तुमच्यासोबत आज शेअर करत आहे. मुलांचा खरा अभ्यास हा शाळेतच होत असतो, कारण खूप वेगवेगळ्या टेक्निक यूज करून टीचर्स त्यांना शिकवत असतात. जितकं आपण शिकवू शकत नाही किंवा ट्युशन्समध्येही शिकवल्या जात नाही. त्यामुळे मुलांचं शाळेतच व्यवस्थित अभ्यासात लक्ष लागणं खूप जास्त गरजेचं असतं. तर मुलांना शाळेत पाठवताना मी त्यांना पोटभर खाऊन पाठवते. आता बऱ्याच जणींचं मी ऐकते की आमची मुलं नाश्ता करून जात नाहीत, फक्त दूध दूध पिऊन जातात किंवा दूध बिस्कुट बिस्किट खाऊन जातात. पण दूध बिस्किटांनी खरंच काहीही होत नाही. शाळेमध्ये त्यांना हाय एनर्जीची, हाय लेवलची एनर्जीची गरज असते. खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज असतात, खूप सारे क्लासेस असतात आणि अशा वेळेस त्यांना खरंच मस्त असं एनर्जेटिक असणं गरजेचं असतं. अशा वेळेस त्यांनी घरून काहीतरी खाऊन जायलाच पाहिजे, याकडे आपलं लक्ष असायला पाहिजे. माझी आरोहीला रोज मी शाळेत जाताना एक पोळी तरी जेवून जायला सांगते. शॉर्ट ब्रेकसाठी मी तिला नाश्ता देत असते, तर तोच नाश्ता ती मला बऱ्याचदा म्हणते, मम्मा घरी पण मला दे, पण मी तिला कधीही देत नाही, तू एक पोळी आणि थोडी भाजी जेवण करून जा. आणि तिला मी तशी सवयच केलेली आहे, त्यामुळे ती पण रोज सकाळी छान एक पोळी भाजी जेवण करते. त्यानंतर तिला मी निंबू सरबत प्यायला देते, कारण सकाळी तिला दूध प्यायला आवडत नाही आणि ती दूध पितच नाही असं नाही आहे. शाळेतून आल्यावर ती छान ग्लास भरून दूध पिते, त्यामुळे मी तिला दूध प्यायची कधीही जबरदस्ती करत नाही. आणि पिहूचंही तसंच, पिहूला भाजी खायला अजूनही तो टाळाटाळ करतो आणि बऱ्याच जणींना मला अशा टोकत राहतात, तू त्याच्याकडे लक्ष देत नाहीस किंवा तू त्याला का खाऊ घालत नाही, तू त्याला हे खाऊ घाल ते खाऊ, भरपूर सल्ले देतात. पण मी आई आहे आणि तो भाज्या खात नाही तर सर्वात जास्त मन तर माझंच दुखत असेल ना. माझ्यापेक्षा काळजी तर मला नाही वाटत आईपेक्षा काळजी इतर कोणाला मुलाची असेल. मी त्याला भाजी खाऊ घालण्याचे सर्वतोपरी प्रयत्न केलेले आहेत. तो लहान होता ना तेव्हापासून माझी आई सांगायची की जसं तो पोळी वरण किंवा वरण भात खायला लागला ना तेव्हा मी त्याला त्यामध्ये एखादा आलू कुस्करून द्यायची, एखादी आलूची फोड किंवा काहीतरी थोडीशी भाजी करून त्यात मिक्स करून द्यायची की त्याला तिखट खायची सवय पडेल. पण तेव्हापासूनच तो जे काही खाऊ घातलं ना तो थुकून टाकायचा आणि त्याला मळमळ व्हायचं, ओकारा द्यायचा आणि उलटी करायचा. तर खूप दिवस हा प्रयत्न केला त्याला खाऊ घालायचा, पण शेवटी लक्षात आलं की तो खातच नाही आणि त्यामुळे तो खूप बिमार पडायला लागला. तर माझे मिस्टर मला म्हणाले जेव्हा खाईल तो भाज्या तेव्हा खाऊ देत, पण सध्या त्याच्या पोटात काहीतरी जाणं गरजेचं आहे. त्यामुळे मग मी त्याला मिक्स करून भाजी वगैरे खाऊ घालायचा जो अट्टहास होता तो सोडून दिला. आणि हा जो प्रॉब्लेम आहे भाज्या न खाण्याचा हा आमच्या अनुवांशिकतेतच आहे, कारण माझी जी पुतणी आहे, मोठ्या दादांची मुलगी, मोठ्या जे जावेची मुलगी, ती सुद्धा खूप मोठी होईपर्यंत भाज्या खात नव्हती. तर तो डायरेक्टली खात नाही, त्यामुळे मी अनेक पर्याय शोधत राहते त्याला भाज्या खाऊ घालण्यासाठी. मी त्याला सतत पराठे बनवून देत राहते. त्याला आलूचा पराठा जरी आवडत नाही तर तो आलूचे फ्रेंच फ्राईज खातो किंवा स्माइलीज बनवल्या तर तो आवडीनं खातो, आलू चिप्स खातो. त्यामुळे मी त्याला आलू अशा प्रकारे त्याच्या पोटात जाईल त्याचा प्रयत्न करते. आणि पालकाचे पराठे आवडीने खातो, मेथीचे पराठे आवडीने खातो, गोबीचे पराठे आवडीने खातो, बीटचे पराठे मी त्याला बनवून देते. त्यामुळे जास्तीत जास्त भाज्या त्याच्या पोटात कशा जातील असा मी प्रयत्न करते आणि टिफिनमध्येही तेच देते. आणि सकाळी त्याचं पोट भरल्याशिवाय मी त्याला बाहेर पाठवत नाही. त्यामुळे काय होतं, पोट व्यवस्थित भरलेलं असलं की मुलं शाळेत व्यवस्थित लक्ष देतात आणि त्यांचं मनही लागतं अभ्यासात आणि टीचर काय शिकवत आहे ते त्यांना व्यवस्थित कळतं. आणि टीचर काय शिकवत आहेत हे जर मुलांना व्यवस्थित कळलं ना तर घरी येऊन त्यांना खूप जास्त पाठांतर करायची गरजच पडत नाही, कारण त्यांचा जो जो कन्सेप्ट क्लिअर असेल ना तर त्यांना ते पाठांतर करायला फारसं म्हणजे हार्ड जात नाही. त्यानंतर आपण मुलांची कुवत लक्षात घ्यायला पाहिजे की तो किती करू शकतो, किती वेळ करू शकतो किंवा इतका वेळ केलं तर त्यातलं त्याला किती कळलं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे मी मुलांपासून माझ्या अजिबात अवास्तव अपेक्षा खरंच करत नाही. जितकं त्यांना झेपतं, जितकं ते आवडीने करतात ना तितकंच त्यांना करू देते. आणि आपण मुलांच्या कितीही मागे लागलो, सतत मागे लागलो, अभ्यास कर अभ्यास कर अभ्यास कर, तर ते आपल्या भीतीने किंवा आपल्या त्या सततच्या मागे लागण्याला कंटाळून अभ्यासाला बसतातही, अभ्यास करतातही, पण त्यांचं लक्ष जर त्यामध्ये नसेल तर खरंच काहीही फायदा नाही. त्यामुळे मी सतत मुलांच्या मागे कधीच लागत नाही आणि मी त्यांना एक टाइम ठरवून दिलेला आहे की यावेळेस तुम्हाला अभ्यास करायचाच आहे, मग त्या आधीचा वेळ किंवा त्यानंतरचा वेळ तुम्ही भरपूर खेळा, तुम्हाला जे काही ऍक्टिव्हिटीज करायच्या त्या करा, पण हा वेळ ठरवलेला आहे, या वेळेत अभ्यास करा. त्यानंतर मुलांचा अभ्यास घेताना मी त्यांच्या जवळच बसते. असं नाही की मुलं अभ्यास करत आहेत हॉलमध्ये आणि मी किचनमध्ये किंवा बेडरूममध्ये माझी कामं करत आहे, मी असं कधीच करत नाही. मी त्यांच्या जवळ बसूनच माझी कामं करते. तुम्ही तुमचं काम करा, मी माझं काम करते आणि तुम्हाला गरज असेल तेव्हा मला विचारा, तेव्हा मी त्यांना फक्त त्यांचं जे काही प्रॉब्लेम असतील ते सॉल्व्ह करण्यात मदत करते आणि मी फक्त त्यांना मार्गदर्शन करते. कधीच त्यांचे प्रॉब्लेम, आरोहीचे जर मॅथचे प्रॉब्लेम असतील, ग्रामरचं असेल, मी त्यांना कधीही ते सॉल्व्ह करून देत नाही. फक्त त्यांना मार्गदर्शन करते, असं असं कर, तू तुझं सॉल्व्ह कर. जर तिला नाहीच कळलं तर मी तिला बुक देते, बुकमध्ये तू सरांच्या मेथड्स बघ, बुकच्या मेथड्स बघ, सरांनी एखादा जर प्रॉब्लेम समजावून सांगितलेला असेल गणित तर त्याची मेथड बघ आणि त्यानुसार हे सॉल्व्ह करायचा प्रयत्न कर, असं मी तिला नेहमी सांगते. तिला मी डायरेक्टली सॉल्व्ह करून कधीही देत नाही. पिहूचा तर आणखी प्रश्नच नाही, कारण पिहू फर्स्टमध्येच आहे आणि जितकं त्याला अभ्यासात आहे तितकं बऱ्यापैकी त्याला येतं. आणि कितीही जरी वेळ झाला तरी मी तिचं तिलाच करायला सांगते, तू समजावून घे, कारण आपण शिकवल्यापेक्षा, आपण समजावून सांगल्यापेक्षा त्यांचं त्यांना समजलेलं कधीही चांगलं असतं. आणि जेव्हा मी तिला एखादा धडा पाठ करायला देते तर त्याआधी मी काय करते, तिला तोच धडा तीन चारदा आधी वाचून घ्यायला लावते. व्यवस्थित वाचल्यानंतर तिला काय समजलं त्यातनं ते विचारते आणि नंतर तिला पाठ करायला देते. त्यामुळे काय होतं, तिने धडा आधीच वाचलेला असल्यामुळे तिचे बऱ्याचशा गोष्टी तिच्या लक्षात ऑलरेडी आलेल्या असतात. त्यामुळे जेव्हा ती पाठांतर करायला जाते त्या तेव्हा तिचं ते लगेच पाठ होते. रिकाम्या जागा असतात भरपूर धड्यामधल्याच, तर त्याही तिच्या लक्षात येतात. म्हणजे तिला पाठांतर करायला मग अजिबात वेळ लागत नाही. तिला मी नेहमी सांगते, पाठ केल्यापेक्षा समजून घे, कारण पाठांतर केलेलं आपण विसरू शकतो, पण जे आपले कन्सेप्ट क्लिअर झालेले असतात, आपल्याला जे समजलेलं असतं ते आपण विसरत नाही आणि वेळेवर आपण ते व्यवस्थित लिहू शकतो. आणि रोज रोज मुलं तोच तो अभ्यास करून कंटाळतातही, त्यामुळे जेव्हा तिला कंटाळा आला असेल ना तेव्हा मी सरळ तिला अभ्यासातून सुट्टी देते.
कारण आरोही रोज वीस ते पंचवीस किलोमीटर शाळेमध्ये जाते येते, त्यामुळे तिचं खूप सारं एक्झर्शन होते. कधी कधी तिला अगदीच कंटाळा येतो, अभ्यासाला बिलकुल नाहीच म्हणते ती. अशा वेळेस मी तिला कधीही जबरदस्ती करत नाही. ठीक आहे, तुझी इच्छा नाही का, नको करू, सरळ तिला सांगते. जेव्हा तुझी इच्छा होईल, जेव्हा तुला बरं वाटेल, रिलॅक्स वाटेल, तेव्हा जे महत्त्वाचं आहे तेवढं तरी कर, असं मी तिला म्हणते. त्यामुळे तिला खरंच खूप छान वाटतं की मम्माने मला सुट्टी दिली, तर ती छान एन्जॉय करते. पण जेव्हा तिच्या लक्षात येते की हे जर केलं नाही तर उद्या आपल्याला ओरडा बसेल, तेवढं तिचा जो अभ्यास होतो असतो तो मग ती आनंदाने करते. त्यामुळे जर मुलांना कंटाळा आला असेल ना, खरंच जबरदस्ती करू नका. जबरदस्ती केल्याने काहीही होत नाही. जेवढं मुलं स्वतःच्या इच्छेनं करतील ना तेवढाच अभ्यास त्यांच्या लक्षात राहत असतो. आणि जेव्हा मुलं अभ्यासाला बसतात तेव्हा सर्वात आधी त्यांना रायटिंग वर्क मी करायला सांगते शाळेचं, कारण रायटिंग वर्क दररोज शाळेत चेक होते. तर रायटिंग वर्क करता करताच मी त्यांना सांगते की लिहिता लिहिता तुम्ही दोन दोनदा ते वाचा. म्हणजे काय होतं, लिहिता लिहिताच ते त्यांचं सोबत सोबत पाठ होत राहतं. त्यामुळे जो पाठांतराला द्यायचा वेळ असतो त्यांचा तो आपोआप कमी होतो आणि त्यामुळे मग मुलांना खूप वेळ एका ठिकाणी बसावं लागत नाही. त्यामुळे मुलं आनंदाने अभ्यास करतात, कारण त्यांचं रायटिंग आणि लर्निंग दोन्ही एक सोबत होतं आणि मग त्यांना खेळायला भरपूर वेळ शिल्लक राहतो. आणि अभ्यास करताना मी मुलांना ओरडतच नाही असंही काही नाही, मी मुलांना ओरडते पण, रागवते पण, पण फक्त त्यांना अभ्यासाचा धाक असावा, अभ्यासाची सवय लागावी, अभ्यासाची शिस्त लागावी यासाठी. कारण मुलांना थोडंफार रागवणंही गरजेचं असतं, नाहीतर मुलं जास्तच अभ्यासाकडे दुर्लक्ष करतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःच्या मुलाची तुलना दुसऱ्या मुलांशी कधीच करायला जाऊ नका, कारण प्रत्येक मूल हे वेगळं असतं. प्रत्येक मुलाची ग्रास्पिंग पॉवर, ग्रास्पिंग ॲबिलिटी जी आहे ती वेगळी असते. त्यामुळे मुलांची एकमेकांसोबत कंपॅरिझन करून काहीच फायदा नाही. उलट मुलांमध्ये मग न्यूनगंड यायला लागतो की त्यापेक्षा मुलांना छान मोटिवेट करा. कारण काय होतं, आपण जर त्यांची कंपॅरिझन केली ना तर ते आतून दुखावल्या जातात. कंपॅरिझन केल्यापेक्षा जिला चांगले मार्क्स मिळाले तिचं कौतुक कराच, पण तुला का कमी मिळाले असं मुलांना म्हणू नका. मी असं कधीच करत नाही. तिच्या समोर तिच्या मैत्रिणीचं कौतुक मी करते आणि हिला हे समजावूनही सांगते की बघ तिचं किती कौतुक होत आहे, तिला किती सर्वजण छान छान म्हणत आहेत, बाळा तुलाही तुझंही असं कौतुक होऊ शकतं आणि तू हुशार आहेस. कारण जर आपल्या मुलांना व्यवस्थित लिहिता वाचता येत असेल तर ती मुलं हुशारच असतात, ढ अजिबात नसतात. फक्त त्यांचं थोडंफार अभ्यासाकडे दुर्लक्ष झालेलं असतं. तर अशा वेळेस मी फक्त मुलांना मोटिवेट करते आणि मला त्याचा खरंच नेहमीच खूप छान रिझल्ट येतो. मी आता आरोहीची जेव्हा अबॅकसची फर्स्ट लेवल होती तेव्हा आरोहीला कमी मार्क्स मिळाले. आरोहीने तेव्हा भरपूर अभ्यास केलेला आणि सर्वांनाच असं वाटत होतं की आरोहीला तेव्हाही प्राईज मिळेल, पण तेव्हा आरोही खूप घाबरली. तेव्हा मी तिच्यासोबत गेलेली नव्हती आणि ती पहिल्यांदाच अशी बाहेर गेली, पहिल्यांदा एक्झाम दिली, तिचे पप्पा सोबत होते, तरी सुद्धा ती खूप घाबरली होती. मला म्हणजे तिनेच नाही तर तिच्यासोबतच्या मैत्रिणींनी सुद्धा सांगितलं की आंटी आरोही खूप घाबरली होती स्टार्टिंगला आणि त्यामुळे तिचा पेपर पेपर जो होता तो व्यवस्थित सॉल्व्ह नाही करू शकली.
बट ठीक आहे म्हटलं, आरूला भीती होती मम्मा रागवेल किंवा प्राईज मिळालं नाही याचं जास्त दुःख होतं. तर तिला समजावून सांगितलं ठीक आहे यावेळेस ट्रॉफी नाही मिळाली, तू अभ्यास कर बाळा, तुला नक्कीच मिळेल, तर काय चुकलं त्याकडे लक्ष दे. तर फक्त ती थोडी गोंधळली होती तिथे. आणि यावेळेस जेव्हा आम्ही एक्झामला गेलो ना तेव्हाही जेव्हा हॉलमध्ये जायची वेळ आली तेव्हा तिचं जोराजोरात श्वास घेणं चालू होतं, काउंटिंग चालू होती. तेव्हा मी तिला म्हटलं रिलॅक्स राहा आरोही, तुला हंड्रेड आउट ऑफ फिफ्टी जरी मार्क्स पडले ना तरी तुला कोणीही काहीही म्हणणार नाही, तो फक्त पेपर सॉल्व्ह केला ना तेही आमच्यासाठी खूप आहे. त्यामुळेच तिला थोडी हिंमत आली आणि तिने अगदी रिलॅक्स होऊन यावेळेसची एक्झाम दिली आणि त्याचा रिझल्ट मी कालच्या व्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेलाच आहे. मुलांना वेळोवेळी मार्गदर्शन करत राहा, मोटिवेट करत राहा, यापेक्षा त्यांना जास्त वेळ द्यायची किंवा त्यांना खूप जास्त अभ्यास घ्यायची खरंच काहीही गरज नसते. मुलांना मोटिवेट करायची खरंच खूप जास्त गरज असते, कारण प्रत्येकच मुलाला अभ्यासाची आवड नसते. अगदी हा बोटावर मोजण्या इतकीच मुलं असतात की त्यांना कळतं आपल्याला अभ्यास करायचा आहे किंवा त्यांना आवड असते, त्यांना कधीही म्हटलं अभ्यास कर की ते अभ्यासाला बसतात, तितके ते जबाबदार असतात. पण प्रत्येक मूल तसं नसतं आणि माझे दोन्ही मुलं त्या कॅटेगरीतले नाही आहेत, त्यांना अभ्यासाला बसवावं लागतं तेव्हाच ते अभ्यास करतात. त्यामुळे मी दोन्ही मुलांना घेऊन बसते, त्यांना मोटिवेट करत राहते, त्यांना त्याचे फायदे समजावून सांगते. तुम्ही अभ्यास केला तर तुमचं किती कौतुक होईल किंवा तुम्ही किती पुढे जाल हे सतत समजावून सांगते, त्यांना सतत मोटिवेट करत राहते. आणि बरेच पालकांचं असतं की मुलांना कमी मार्क्स पडले तर तू ढ आहे, तुला काहीच येत नाही, तर असं तर मी कधीच मुलांना बोलत नाही, उलट त्यांना मोटिवेट करत राहते. आरूचं बऱ्याचदा होतं की तिला काही जमलं नाही तर लगेच ते डिमोटिवेट होते, नाही मम्मा मला हे जमतच नाही, मी किती केलं तर जमतच नाही. तर मी तिला नेहमी समजावून सांगते, तिच्या लक्षात आणून देते की बघ त्यावेळेस तू इतका अभ्यास केला होता, तुला किती छान मार्क्स पडले, मग ही काय चीज आहे, हे तर तुला लगेच जमेल. आणि तिला ना असं नेहमी धीर देत राहते, मार्गदर्शन करत राहते, त्यामुळे ती छान अभ्यास करते. आणि सतत बायका म्हणतात आम्ही अभ्यास घेतो अभ्यास घेतो. अभ्यास घेणं म्हणजे काय की बिलकुल पुस्तक घ्यायचं आणि त्यांचं पाठांतर घ्यायचं आणि चल मला हे सोडून दाखव, असं करण्याची खरंच काहीही गरज नाही. मी आरोहीचं कधीच पाठांतर घेत नाही, तिला मी दोन तीनदा पुस्तक वाचायला लावते, स्वतःच ते क्वेश्चन आन्सर्स पाठ करायला लावते आणि ते सरळ तिला लिहून काढायला लावते. माझ्याकडे बुक दे आणि मला सांग, असलं मी कधीच करत नाही, तुला जसं जमेल तसं मला लिहून दाखव आणि ते मी नंतर करेक्शन त्यात करते आणि त्यातूनच ती शिकत जाते. तिचं म्हणजे पाठांतर होते, सोबत रायटिंग पण सुधारतं त्यामुळे, आणि खूप साऱ्या चुका ज्या होत असतात त्या मी लक्षात आणून देते, त्यामुळे त्याही तिच्या सोबत सोबत क्लिअर होत जातात. तर अशा प्रकारेच मी आरूचा आणि पिहूचा दोघांचाही अभ्यास घेते. तुम्हीही मुलांचा अभ्यास घेताना ना त्यांना समजावून सांगण्यापेक्षा, त्यांचं पाठांतर घेतल्यापेक्षा त्यांना स्वतः स्वतःचं समजावून घेऊ द्यात. तुम्ही फक्त एक मार्गदर्शक म्हणून त्यांच्या सोबत राहा, त्यांना स्वतःचं करू द्यात, त्यांना चुकू द्यात, त्यांनाच घडू द्यात. म्हणजे काय होईल, त्यांच्या चुकांमधून ते सतत शिकत राहतील तर मी असंच म्हणेल का मी मुलांचा कधीच अभ्यास घेत नाही. मी फक्त त्यांच्याजवळ बसून असते, त्यांचं तेच करतात, त्यांचं तेच समजावून सांगतात. फक्त कुठं अडलं नडलं तर एक मार्गदर्शक म्हणून मी त्यांच्यासोबत बसलेली असते आणि मी बसलेली असले तर मुलं सुद्धा शांततेत बसतात. त्यामुळे फक्त मी तिथे बसते. आपण जर उठून गेलं की मुलं लगेच, कारण मुलं तर खूप चंचल असतात, लगेच त्यांचं लक्ष विचलित होतं. फक्त त्यासाठी मी ते दोन तास त्यांच्याजवळ बसते. तर अशा प्रकारे मी दोघांचाही अभ्यास घेते आणि जितका ते अभ्यास करतात तेवढाच माझ्यासाठी पुरेसा असतो. मी सॅटिस्फाईड आहे. त्यांनाही मी फार बर्डन घेत नाही देत नाही किंवा स्वतःही फार त्यांच्या अभ्यासाचं बर्डन घेत नाही. जितका त्यांना झेपेल तितकाच त्यांना करू देते, म्हणजे तेही फ्रेश राहतात आणि माझीही फार चिडचिड होत नाही. सो चला तर आजचा व्हिडिओ बस इथेच संपवते आणि आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि आवडला असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. पुन्हा भेटू अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, टाटा.